जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं कर्नाटक राज्यातील मोटरसायकल चोरटा रोहित भीमराव होसमनी, वय 23, सध्या राहणार हनुमान नगर, शेडबाळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, मुळगाव अंकलगी, तालुका विजापूर यांनी 75,000 रुपयांच्या तीन मोटरसायकली जयसिंगपूर व इचलकरंजी येथून चोरल्या होत्या. जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाला याबाबत माहिती मिळाल्यानंतर जयसिंगपूर येथे सापळा रचून मोटरसायकल चोरट्याला ताब्यात घेतलंय. 20 मे रोजी जयसिंगपूर येथील औचितनगर हनुमान चौक येथून हिरो होंडा मोटरसायकल संशयित आरोपी होसमनी यांनी चोरून नेली होती. याबाबत जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार ताहेर मुल्ला यानं गोपनीय बातमीदारामार्फत चिपरी बेघर वसाहत येथे शांताबाई रामा कांबळे यांच्या घराजवळ असलेल्या मोकळ्या जागेत चोरीतील तीन मोटरसायकली नंबर प्लेट काढून विक्री करण्याच्या उद्देशानं लावल्या होत्या. ही खात्रीशीर बातमी गुन्हे शोध पथकाला लागल्यानंतर शांताबाई कांबळे यांच्या घराजवळ सापळा रचून संशयित आरोपी होसमनी यांना ताब्यात घेतलं. प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली व नंतर पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर जयसिंगपूर व इचलकरंजी येथून मोटरसायकल चोरले असल्याचं कबूल केलं. संशयित आरोपीस जयसिंगपूर गुन्हे शोध पथकानं तपासासाठी ताब्यात घेतलं असून आणखीन चोरलेल्या मोटरसायकलीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.